मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा.
या मित्रांनो, सर्वांनी पटपट लाईव्हमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हाय फ्लॅश चॅट पर्याय सम थेट 22 0 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे ला.
धार लाव रे. ए भैया.
हर्ष चॅट पर्याय सम थेट 53 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. हे बारकेच्या धार लाव ना रे.
कॅप फि हाय फ्लॅश ला हर्ष कॅमेरा सुरू 0 आता कॅमेरा फि हाय फ्लॅश सक्षम लाईव्ह चॅट निर पर्याय समा थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बारक्या भैयो, दार लोट ना भैयो. ए भैया, यान दार उघड.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईव्ह करा लाईव्हला. यांना बसवलं मला भैया म्हणे इथं बसा म्हणे काका. पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये मित्रांनो. थोडासा प्रॉब्लेम होता, फक्त 5 मिनिटाचा सॉल्व प्रॉब्लेम होता तो, म्हणून मी लाईव्ह इमर्जन्सी लाईव्ह होती थोडी, म्हणजे इमर्जन्सी काम होतं थोडं. तर सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आता शांत बैस ना बारक्या.
मंगेश चॅट पर्याय मंगेश जोशी बोल दिलीप. हर्षद तत् मंगेश चॅट पर्याय पर्याय थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
स्वागत आहे लाईव्हमध्ये मंगेश.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट.
एक आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
कॅमेरा एक थेट पर्याय मंगेश जोशी कसा आहे तू दिलीप? बटन सूचीमध्ये आहे 3 चॅट निर पर्याय
एकदम बरा आहे मंगेश, स्वागत आहे लाईव्हमध्ये. पहिले आले होते <coughs> पण आहे ना थोडंसं इमर्जन्सी प्रॉब्लेम होता.
समा थेट 3 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये. एकच मिनिटा.
3 2 आता पाहत आहेत, 1 लाईक.
लाईक करा दादांनो आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर दादांनो अशी प्रॉब्लेम आलता बघ.
कॅमेरा 2 आत 3 थेट पर्याय मंगेश जोशी. नमस्कार गणेश दादा बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम.
नमस्कार गणेश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
चॅट निर्माण चॅट मन विलेज रील लाईव्ह. दिलीप दादा नमस्कार, जय शिवराय बटन.
नमस्कार नवले दादा, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आलते बरं का तुम्ही सर्व लोक दादा, पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता, इमर्जन्सी फोन लावायचा होता घरी, तर त्यामुळे मी लाईव्ह डिस्कनेक्ट केली होती. तर सॉरी सर्वांना. 7:30लाच असते आपली करेक्ट लाईव्ह.
मंगेश चॅट पर्याय सम थेट 4 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीनच सबस्क्रायबर आले ते संतोषी ताई, नेहा ताई म्हणून, जय संतोषी मा नेहा ताई म्हणून आले होते. मस्त कमेंट चालू होते आपले. शिवादादा पण आले होते, पण थोडा मधात फोन आला होता इमर्जन्सी, म्हणजे घरचं काम होतं थोडं.
कॅमेरा 4 थेट पर्याय विलेज रील लाईव्ह. गणेश दादा जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
गणेश दादा जय शिवराय. नवले दादा म्हणतात.
मंगेश जोशी. जेवण झाले का दिलीप तुझे बटन.
हो, उडदाचे सोले खाल्ले ना.
चॅट नि पर सब थेट 4 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादांनो. फक्त 3 लाईक बाकी आपल्याला 4 व्हायला. <clears throat> Ganesh दादा काय म्हणता मग? मंगेश दादा, कोण कोण आलेला आहे लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कॅमेरा माय फील्ड हाय फ्लॅश मंगेश कल विलेज रील कला हेच जीवन गणेश.
अरे गणेश दादा नमस्कार.
दिलीप दादा विलेज रील मंगेश जोशी.
नमस्कार म्हटलं.
विलेज रील लाईव्ह. गणेश दादा जय शिव मंगेश चॅट पर्याय सब थेट 5 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
परपट सर्वांनी कमेंट करा दादांनो. आणि या सर्वांनी लाईव्हमध्ये, अरे तुम्हाला वाटतंय का थोडंसं प्रॉब्लेम आहे, ब्लाइंड आहे मी. बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा जल्दी जल्दी आणि कमेंट करो प्लीज दादा. शिशीमधून 2 लोक खाली उतरा. <laughs> ती एक लोक कोणी आलेले आहे तर खाली उतरा. 3 जणच कमेंट करता, बाकीचे पण कमेंट करत राहा.
कॅमेरा माय फील्ड हाय फ्लॅश मंगेश कला village reel Mangesh village reel live. Ganesh दादा मंगेश जोशी या सर्वांनी बटन.
या सर्वांनी मंगेश दादा म्हणतो.
चॅट पर स थेट 6 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
कॅमेरा माय फील्ड हाय फ्लॅश कला विलज मन विलज मंगेश जोशी या सर्वांनी चॅट पर्याय चॅट मंगेश जोशी, पाऊस आहे का दिलीप?
या मित्रांनो. नाही नाही, पाऊस नाहीये.
बटन सूचीमध्ये आहे. पर्याय सम थेट 6 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
पाऊस उघडलेला आहे.
कॅमेरा सुरू कर. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा माय 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
7 मी थेट पर्याय निर्माण कर थेट 7 2 आता पाहत आहेत 1 लाईक. कॅमेरा फील्ड हाय मंगेश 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 चॅट समा थेट 1 आता पाहत आहेत 1 लाईक. थेट पर्याय पॉप शेअर शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news यूट्यूब पर्याय तुम्ही थेट मंगेश मायक्रो फील्ड हाय चॅट सम थेट 7 1 आता पाहत आहेत 1
एकच मिनिट दादा. लाईक करा सर्वांनी दादांनो.
7 थेट पर्याय हायलाइट फिल्टर माय कॅमेरा पूजदेवी जय श्री राम बटन सूचीमध्ये आहे 13 आयटम.
जय श्री राम दीदी जी, स्वागत है लाइव में, बहुत बहुत स्वागत है. खाना हो गया?
पूजदेवी लाईक डन बटन.
ओके दीदी, लाइक करने के लिए धन्यवाद.
सक्रिय कॅमेरा पूज मंगेश जोशी, तुझा चेहरा दिसत आहे बटन.
Okay okay.
पूजदेवी like done button.
Okay दीदी.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार रुपाताई. मी आलतो बरं का ताई मधामध्ये लाईव्हमध्ये, पण फोन आला होता घरी, इमर्जन्सी फोन लावायचा होता बाहेर.
मंगेश जोशी जय श्रीराम बटन.
जय श्रीराम मंगेश दादा म्हणतात.
पूज देवी खाना नहीं हुआ हेर बटन.
बाप रे बाप, बहुत लेट खाना होता है दीदी.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Duty में आने के बाद ऐसा प्रॉब्लम.
कॅमेरा मायक फील्ड माय कॅमेरा पूज देवी खाना नहीं हुआ है. पूज देवी आपका खाना हो गया बटन.
हाँ दीदी, उड़द की दाने के सोले.
सक्रिय करण्यासाठी कॅमेरा सुरू. पूज देवी आपका खाना हो गया. रूप कॅमेरा रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक लाईक डन दादा बटन सूचीमध्ये आहे 19 आयटम.
हो. ओके ताई, आलो होतो बरं का ताई मधामध्ये, पण इमर्जन्सी काम आलं होतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे 7:40ला लाईव्ह झाली, म्हणजे कशामुळं मला 7:30लाच घ्यायची होती करेक्ट, आणि त्यामुळे ना 7:30लाच घ्यायची होती. आणि प्रॉब्लेम काय आला, मधात फोन लावायचा होता तर मी लाईव्ह बट डिस्कनेक्ट केले. ते आलते बरेचसे लोक, पण इमर्जन्सी काम होतं ताई खरं म्हटलं तर, आणि एक्स्ट्रा फोन पण नाही माझ्याजवळ.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक जेवण झालं का दादा बटन.
हो ताई.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक लाईक डन दादा. रूप मंगेश जोशी पूजा ताई नमस्ते बटन.
पूजा ताई नमस्ते.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक ठीक आहे दादा बटन.
आणि खरं म्हटलं ना, घरचं काय इमर्जन्सी काम असल्यामुळे तर सर्वांना माफ करा बरं का दादांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की एक्स्ट्राचा फोन नाही आपल्याजवळ.
पूज देवी, लाईट ऑफ कौन कर रहा है? बटन.
ये बच्चे लाईट लाईट ऑफ कर रे.
मंगेश जोशी, नमस्कार रुपाताई बटन.
नमस्कार रुपाताई.
कॅमेरा सुरू करा. सूचीमध्ये नाही.
आज कोण करू रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो बच्चे इसका थोड़ा प्रॉब्लम है.
मायक्रोफोन कॅमेरा रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. मंगेश दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे.
मंगेश दादा नमस्कार रुपाताई म्हणतात.
मंगेश जोशी, नमस्कार रुपाताई बटन.
नमस्कार रुपाताई, मंगेश दादा म्हणते.
कॅमेरा मायक्रोफोन कॅमेरा पूज देवी हलचल किया हेर बटन सूचीमध्ये आहे.
हलचल किया है. हा दीदी.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. मंगेश दादा चॅनल आहे का बटन.
मंगेश दादा चॅनल आहे का? नाही ताई, ते नेटची परीक्षा देत आहेत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
MJ कॉलेजला होते ते पहिले ना जळगावला.
S_K @समाधान दादा नमस्कार बटन.
नमस्कार समा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार. तुम्हाला काय म्हणू, समू दादा म्हणू का समा दादा म्हणू लाडानं, सांगा बरं दादा.
S_K @समाधान लाईक बटन.
Thank you दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा दादा.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. आपल्या दादांना सपोर्ट करा बटन.
आपल्या दादांना सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला सांगू का ताई, आपलं लाईव्ह रात्री म्हणजे 7:30लाच होत असतं कम्प्लीट, पण थोडासा प्रॉब्लेम काय झाला, थोडा प्रॉब्लेम झालेला होता तो म्हणजे इमर्जन्सी, त्या आजीचं दुखतंय ना, त्यामुळे फोन लावायचा होता दादांना.
मंगेश जोशी, नाही ताई. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. आपल्या दादा मंगेश रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. समाधान दादा नमस्कार बटन.
समाधान दादा नमस्कार.
S_K @समाधान. तुम्ही जे म्हणाल ते चालेल दादा बटन.
मग आमचे समादादा आहे तुम्ही लाडाने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खरंच समादादा आले बरं का म्हटल्याबरोबरच.
मेसेज पुनरावलोकन मेसेज पहा.
आणि चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी.
S मंगेश S_K @समाधान. रुपा मावशी नमस्कार बटन.
रुपा मावशी नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल Mangesh Rupaj art आणि रेसिपीज नियंत्रक.
Thank you.
मंगेश दादा आम्हाला पण सपोर्ट करा बटन.
मंगेश दादा आम्हाला पण सपोर्ट करा. अरे हो रे, ब्लू दिले मी त्यांचं.
मंगेश जोशी, नमस्कार समाधान दादा बटन.
नमस्कार समाधान दादा, त्यांचं ब्लू दिलेलं आहे इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघ तिथं ब्लू आहे रुपाताईंचं.
रूपज कॅमेरा रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. मंगेश दादा आम्हाला पण सपोर्ट.
मंगेश दादा.
बिनज रील लाईफ. रुपाताई नमस्कार जय शिवराय बटन.
रुपाताई नमस्कार जय शिवराय.
मंगेश जोशी, ओके ताई बटन.
ओके ताई.
S_K @समाधान. मंगेश दादा नमस्कार बटन.
मंगेश दादा नमस्कार. ते पण पार्सल ब्लाइंड आहे बरं का, त्याला थोडं थोडं दिसतं पण मला काहीच दिसत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. नवले दादा नमस्कार बटन.
नवले दादा नमस्कार.
कॅमेरा सु मा फि हाय चॅट निर्माण चॅट हाय फिल्टर कॅमेरा मेंढपाळ धनगर 1607.
पप्पू दादा.
जय हरी, लाईक करून आलो.
ओके ओके लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
बटण सूचीमध्ये आहे 42 आयटम.
बाप रे बाप, पप्पू दादा आले भो.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. जय शिवराय दादा बटण.
जय शिवराय दादा.
मेंढपाळ धनगर 1607. रुपाताई शुभ रात्री बटण.
रुपाताई शुभरात्री.
कॅमेरा माय फील्ड हायलाइट चॅट निर पर्याय संकुचित केले.
हे पहा व्हॉट्सअपचे मेसेज.
निर हाय फिल्टर कॅमेरा S_K @Samadhan person टार्कुइज शिवस व्लॉग 1900.
on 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 समा दादा ऑन. नमस्कार शिवा दादा.
काय झाले होते दादा साहेब बटन.
हो, थोडा प्रॉब्लेम आलता तर इमर्जन्सी फोन लावायचा होता म्हणून लाईव्ह बंद केली मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Village reel live. Pappu दादा नमस्कार, जय शिवराय.
पप्पू दादा नमस्कार.
शिवस S_K @Samadhan person टार्कुइज रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
on.
शुभ रात्री पप्पू दादा बटन.
शुभरात्री पप्पू दादा.
शिवस व्लॉग 1989. अचानक लाईव्ह बंद केली बटन.
हो दादा, थोडा प्रॉब्लेम होता, फोन करायचा होता घरी म्हणून अचानक लाईट बंद केली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक्स्ट्रा फोन नाही ना आपल्याजवळ.
मंगेश जोशी. झाले का जेवण सर्वांनाचे बटन.
झाले का जेवण सर्वांचे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मंगेश दादा म्हणतात झाले दादा.
शिवस व्लॉग 1989. रुपाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ बटन.
रुपाताई श्री स्वामी समर्थ नमस्कार शिवा दादा म्हणतात.
सक्रिय कर इस शिवस व्लॉग एक S_K @Samadhan. Pappu दादा नमस्कार बटन.
पप्पू दादा नमस्कार समा दादा म्हणतात.
शिवस व्लॉग 1989. लय गडबडीत बंद केली बटन.
हो दादा.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. शिवा दादा नमस्कार बटन.
शिवा दादा नमस्कार.
मंगेश जोशी. नमस्कार शिवा दादा.
नमस्कार शिवा दादा.
मेंढपाळ धनगर 1607. माझ्या लाईव्ह वर या सर्व बटन.
किती वाजता लाईव्ह असती पप्पू दादा?
सक्रिय करण्यासाठी Village reel live. Shiva दादा नमस्कार, जय शिवराय बटन.
शिवा दादा नमस्कार, जय शिवराय.
शिवस व्लॉग 1989. लाईव्ह चालू असताना पण करवला येतो फोन दादा बटन.
हो दादा.
मेंढपाळ धनगर 1607. नवले दादा नमस्कार बटन.
नवले दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो दादा, असंच प्रॉब्लेम आहे आणि थोडंसं काय तुम्हाला ना फोन आलता मधामध्ये.
कॅमेरा मेंढपाळ धनगर माय फील्ड हाय चॅट निर
मग सर्वांनी या लाईव्ह मध्ये.
थेट 4 5 आता पाहत आहेत, 6 लाईक.
तर चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी.
थेट हायलाइट्स फिल्टर करते. मायक्रो कॅमेरा शिवस व्लॉग 1989. आता परत जर फोन करायचा असेल तर बंद नाही करायची लाईव्ह, तासच फोन लवायचा येतो करेला फोन बटन सूचीमध्ये आहे 62 आयटम.
हो का दादा? हा, मला ते ऑप्शनच माहित नव्हतं.
शिवस व्लॉग 1989. विलेज दादा जयशंकर बटन.
विलेज दादा जयशंकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नवले दादा शिवादादा म्हणतात म्हणजे फोन लावायचा होता तर प्रॉब्लेम झालता.
कॅमेरा सुरू. शिवस व्लॉग 1989. विलेज दादा जय कॅ माय फिल्टर चॅट निर पर्याय.
हा असा प्रॉब्लेम झालता तो. आणि नवीन सदस्य पण आलते बरं का मधामध्ये, पण फोन लावायचा होता घरच्याला पुन्हा.
थेट. पण 4 आता पाहत आहेत, 6 लाईक.
<clears throat> तर सर्वांनी लाईव्ह मध्ये थांबा.
पण थेट. पर्याय नि chat highlights filter my cap Mangesh Joshi Jaishankar Shiva दादा बटन.
जयशंकर शिवा दादा.
बबलू राठोड ही बटन.
हाय बबलू दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत है आपका लाईव्ह में, स्वागत आहे. चाय बबलू दादा आपले पहिले सबस्क्रायबर आहे.
मंगेश जोशी जयशंकर कॅमे माय फिल्टर हाय चॅट निर पर्याय स थेट पाच आता पाहत आहेत, 6 लाईक.
लाईक करा पप्पू दा, बबलू दादा.
थेट स पर्याय चॅट हायलाइट फिल्टर शेतकरी दादा, शेतकरी दादा.
नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार लाईक डन बटन सूचीमध्ये आहे 66 आयटम.
नमस्कार नमस्कार दादा. तुमचे शेतकरी दादा लय मोठे आयडी बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका आयडीचे 95,000 सबस्क्रायबर झालेले, एका आयडीचे 2,000 काहीतरी सबस्क्रायबर आहे बरं का. शेतकरी दादा, शेतकरी दादा, एका व्हिडिओमध्ये लातूरचा भाव पाहिलेला होता मी.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक मनोज दादा नमस्कार बटन.
मनोज दादा नमस्कार. हा.
शेतकरी दादा, शेतकरी दादा नमस्कार. रूपज शेतकरी दादा, शेतकरी दादा कुठले आहात दादा बटन.
मी जालना जिल्ह्याचा आहे, गाव माझं रेलगाव, तालुका भोकरदन दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तुमचे 2,000 सबस्क्रायबर झालेले कोणत्या चॅनलचे का कोणते एक 95,000 वाले? मला ते कन्फ्यूज होतं. तुमचे दोन दोन आयडिया आहे. एका याच्यावर मी लातूरचा बाजार भाव पाहिला होता आणि एका याच्यावर काहीतरी व्हिडिओ होता.
शेतकरी दादा, शेतकरी दादा नमस्कार रुपाताई बटन.
नमस्कार रुपाताई.
S_K at समाधान पार्सन टारकुईस वेवक बार मंगेश जोशी बबलू दादा नमस्कार बटन.
समादादा ऑन. बबलू दादा नमस्कार.
कॅमेरा फिल्टर हाय चॅट पर निर्मा पर्याय.
आणि दादा लय कन्फ्यूज झालो तुम्ही. शेतकरी आयडिया लय मोठे आहे दादा, तो शेतकरी दादा.
समाप्त थेट पाच आता पाहत आहेत, 6 लाईक थेट.
आणि या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये.
पर्याय चॅट हायलाइट फिल्टर कॅम शेतकरी दादा, शेतकरी दादा जालना मी बुलढाणाच आहे बटन सूचीमध्ये आहे 72 item.
अरे वा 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 दादा, thank you. आणि बॅक कॅमेरा घेऊ का का समोरच्या कॅमेऱ्याने घेऊ, फ्रंट कॅमेऱ्याने घेऊ का लाईव्ह का बॅक कॅमेऱ्याने घेऊ बाबा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बॅक कॅमेऱ्यानेच घेऊ का?
मंग शेतकरी मन कॅमे मंगेश जोशी ओके दादा बटन सूचीमध्ये आहे 73 आयटम.
बुलढाण्यात गाव कोणतं आहे दादा तुमचं शेतकरी दादा?
सक्रिय कर कॅमे मंगेश जोशी ओके दादा बटन माय फिल्टर हाय चॅट नि पर्याय चॅट हायलाइट फिल्टर शेतकरी दादा, शेतकरी दादा दादा माझे 22,500 सब आहे बटन सूचीमध्ये आहे 74 आयटम.
अरे दादा, पण मला तिथं लय मोठे शेतकरी दादाचे आयडिया आहे ना, तिथं कन्फ्यूज झालं मला आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या नंबरवरती तुम्ही ID टाका, मी नंबर देतो तुम्हाला 9307187953, म्हणजे 9307187953 या क्रमांकावरती नक्की कॉल करा मला. नाही व्हॉट्सअप एक मेसेज ID तुमची, मी नक्कीच करतो तुम्हाला. त्या शेतकरी दादाच्या आयडिया झालेले एकदम.
शेतकरी दादा, शेतकरी दादा, दादा माझे 22,005 रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. हो चालेल दादा बटन.
हो चालेल दादा.
शेतकरी दादा, शेतकरी दादा, चिखली बटन.
चिखली. हो दादा, देऊळगाव घुगे गाव आहे बरं का तिथे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
देऊळगाव घुगे माझ्या बहिणीचं गाव आहे. मेखर तालुका आणि मेखर गाव आहे आणि चिखली जवळच आहे देऊळगाव घुगे.
मंगेश जोशी, अभिनंदन दादा बटन.
अभिनंदन दादा.
सक्रिय करण्यासाठी सचिन ढरे, हाय दिलीप बटन.
हाय सचिन, स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू पण आयडी खोलणार आहे सचिन?
रूपजाट आणि रेसिपीज नियंत्रक बफरन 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 कॅमेरा माय फिल्टर कॅमेरा रूपजाट आणि रेसिपीज नियंत्रक बफरन कॅ माय फिल्टर हाय चॅट पर्याय थेट एकूण 5 आता पाहत आहेत, 6 लाईक.
हे काय ताई मला ओके ओके ताई. <laughs> हे चिन्ह करीच मला वेगळंच वाटते. नवीन निया ताई आलते, जय संतोषी मा निया ताई, पण तिथं मधातून लाईव्ह बंद झाली मग आपली. <laughs> थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे सर्वांची माफी मागतो.
मंगेश रूपज आठ शेत मंगेश शेतकरी दादा, शेतकरी दादा, चिखली बट मंगेश सचिन ढरे, हाय दीप रूपज आठ S_K at Samadhan hand purple blue peace
okay okay दादा, दादा thank you. On on on. हा रुपाताई ऑन.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक सचिन दादा नमस्कार बटन.
सचिन दादा नमस्कार, रुपाताई म्हणता.
सक्रिय करण्यासाठी सचिन ढरे, जेवण झालं का तुझं बटन.
हो, जेवण झालं माझं सचिन.
सक्रिय करण्यासाठी शेतकरी दादा, शेतकरी दादा, हो आहे देऊळगाव घुबेचे घुबे आडनाव आहे तिथं जास्त बटन.
हो दादा, मुजमुले पण हे आपले पाहुणेच आहे तिथे.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
आणि माझी बहीण दिलेली लहान, माझ्याहून लहान आहे बरं का.
मंगेश जोशी, नमस्कार सचिन भाऊ बटन.
आणि आपण भेटूच तुम्हाला आलो कधी तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्यामुळं मी माझा मोबाईल नंबर सोडतोय.
सचिन ढरे, नमस्कार भाऊ बटन.
नमस्कार भाऊ, सचिन दारे म्हणतो.
सक्रिय करण्यासाठी कॅमेरा फिल्टर, चॅट, निर्माण, पर्याय सम थेट 6 आता पाहत आहेत, 6 लाईक.
आणि तो याचा चिखलीचा जाफराबादचा. तर सर्वांनी या लाईव्ह मध्ये पटापट.
एक थेट पर्याय Chat highlight filter cap Sachin Dhare, नमस्कार भाऊ बटन सूचीमध्ये आहे 85 आयटम.
शेतकरी दादा. तर लय मोठे पाहुणे आमचे तिथं म्हणजे देऊळगाव घुबेला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि भेटणारच दादा तुम्हाला आम्ही.
मेसेज पुनरावलोकन मेसेज सचिन ढरे, भाऊ मी टेंभुर्णीचा आहे बटन.
भाऊ मी टेंभुर्णीचा आहे.
कॅमेरा सचिन मेसेज सचिन मंगेश जोशी, नमस्कार सचिन भाऊ. सचिन मेसेज पुनः मेसेज सचिन कॅमेरा
अरे सचिन दारे पण अंदाज आहे बरं का.
हाय चॅट हाय फीड माय कॅम मंगेश जोशी, हो का भाऊ बटन सूचीमध्ये आहे 88 आयटम.
हो का भाऊ? हो तर हो, टेंभुर्णीचाच आहे तो आमच्या तालुक्यामधला, म्हणजे जालना जिल्ह्यामधला.
सक्रिय करण्यासाठी डबल
तालुका आलं की.
कॅम माय फील्ड हाय चॅट पर्याय थेट. 4 आता पाहत आहेत 6 लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट दादांनो. बॅक कॅमेरा करतो गड्या.
थेट. 22 3 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट. समाप्त. पर्याय chat highlight filter micro camera switch करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये.
मायक फिल्टर हाय फ्लॅश चॅट पर्याय थेट. 3 आता पाहत आहेत 6 लाईक. 22 थेट. पर्याय चॅट फ्लॅश हाय फिल्टर कॅमेरा. शेतकरी दादा, शेतकरी दादा. सचिन भाऊ तिथं मित्र आहे माझा पोलीस मंगेश शिंदे बटण सूचीमध्ये आहे.
हो हो हो.
1 कॅम शेत मंगेश जोशी.
असेलच दादा.
शेत कॅ माय फिल्टर हाय फ्लॅश चॅट पर्याय थेट. 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
बाकीच्यांनी पण या लाईव्हमध्ये कमेंट करा. हो दादा, असेलच ना. तर चिखलीमध्ये होतो, म्हणजे ताईचंच गाव आहे जवळ.
2 थेट. पर्याय चॅट फ्लॅश हाय फिल्टर सचिन ढरे. अरे दिलीप, पुढचा कॅमेरा लाव, तुझा फोटो दिसू दे बटण सूचीमध्ये आहे.
हो रे दादा, पण ते कसं आहे.
कॅमेरा स्विच करा.
ओके.
पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये जाऊ नका कुठं.
सचिन ढरे. अरे दिलीप कॅम माय फिल्टर हाय चॅट पर्याय थेट. ते 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. अरे बाप रे बाप, मग डोळा कधी फटका बसला कशाचा आता.
0 आता पाहत आहेत 6 लाईक.
या पटपट सर्वांनी.
थेट. पर्याय chat highlight filter मायक कॅमेरा. शेतकरी दादा, शेतकरी दादा. चला दादा, थोडा कामात आहे बटन.
ओके दादा.
मंगेश जोशी. दिलीप खूप छान दिसत आहे button.
Okay okay Mangesh.
Camera micro Mangesh Joshi.
<laughs>
Cam my filter hi chat पर्याय थेट. 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्हला. अरे बापरे, लय कमी झाले भाऊ. पहिले थांबला असतो तर लय लाईव्ह झाले असते जबरदस्त, पण फोन आला होता.
मंगेश शेत सचिन शेत मंगेश कॅमेरा माय फिल्टर चॅट पर्याय थेट. पण 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
या पटापट.
0 आता पाहत आहेत 6 लाईक.
नाही, घर उघडे ना, घर उघडं आहे.
<coughs>
25 मिनिटे थेट. 0 आता पाहत आहेत 6 लाईक. मंगेश मेसेज सचिन शेतकरी सचिन शेत मंगेश कॅमेरा माय फिल्टर हाय चॅट निर पर सम थेट पण 0 आता पाहत आहे थेट स पर्याय पॉप शेअर शेअर करा निवडले. न्यूज YouTube पर्याय. तुम्ही थेट स थेट 26 0 आता.